नमस्कार, मी प्राध्यापक सुजित दिवेकर, गोपीनाथ विद्यालय वरवंड. आज मी हा व्हिडिओ बनवतोय तो प्रामुख्याने ज्या विद्यार्थ्यांनी 10वीची एक्झाम दिलेली आहे आणि जे विद्यार्थी आता 11वीमध्ये प्रवेश करणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी, कारण या वर्षीपासून 11वीचे जे प्रवेश आहेत ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. इथून पाठीमागे फक्त शहरी भागामध्ये 11वीचे प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीने होत होते. खेडे भागामध्ये आपल्याला ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे आपण त्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घेत होतो. परंतु या वर्षीपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये 11वीचे प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. म्हणजे जर तुम्हाला 10वीचा निकाल लागल्यानंतर 11वीला प्रवेश घ्यायचा असेल तर तो ऑनलाईन पद्धतीनेच घ्यावा लागेल. तसा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की यावर्षी 100% प्रवेश म्हणजे अगदी शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत प्रवेश हे ऑनलाईन पद्धतीनेच द्यायचे, एकही प्रवेश ऑफलाईन पद्धतीने किंवा तुम्हाला शाळेत जाऊन डायरेक्ट भेटणार नाहीये. त्यामुळं ज्यावेळेस तुमचा 10वीचा निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल आणि या ऑनलाईन प्रोसेसमधूनच तुम्हाला 11वीमध्ये प्रवेश भेटेल. आता ही जी प्रोसेस असेल ती खेडेभागातील विद्यार्थ्यांसाठी नवीन आहे, त्यांच्या पालकांसाठी सुद्धा नवीन आहेत. त्यामुळं बरेच जे पालक आणि विद्यार्थी असतील यांना याची कल्पना नाही आहे. त्यामुळं हा जो व्हिडिओ असेल तो जास्तीत जास्त जे 10वीचे विद्यार्थी असतील आणि जे त्यांचे पालक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे किंवा नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपण नक्की ही प्रोसेस कशी असेल किंवा ही जी ऑनलाईन पद्धत असेल ती कशी असेल हे पाहणार आहोत. परंतु इथून पुढे ज्यावेळेस ही ऑनलाईन प्रोसेस चालू होईल त्यावेळेस आपण ॲक्च्युअल फॉर्म कसा भरायचा, यामध्ये प्रेफरन्स कसे द्यायचे किंवा यामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये पाहणार आहोत. परंतु आता आपण या व्हिडिओमध्ये फक्त ही नक्की प्रोसेस कशी असेल ते पाहणार आहोत आणि ज्यावेळेस याच्या डेट्स डिक्लेअर होतील त्यावेळेस आपण ही ऑनलाईन प्रोसेस किंवा एक फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरून मी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठीच इथून ही पूर्ण प्रोसेस पूर्ण होईपर्यंत आणि तुमचं ॲडमिशन होईपर्यंत तुम्हाला ज्या ज्या अडचणी येतील किंवा ज्या अपडेट्स येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण एक फेसबुकचा ग्रुप आणि एक व्हॉट्सअपची कम्युनिटी बनवतोय. या कम्युनिटीची आणि फेसबुक ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल किंवा वरती आय म्हणून ऑप्शन आला असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्याची लिंक दिसेल, त्यावरती जाऊन तुम्ही क्लिक करा आणि या व्हॉट्सअप कम्युनिटीला आणि फेसबुक ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजे तुम्हाला इथून पुढे ज्या ज्या अपडेट्स येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता आपण पाहूयात की ही नक्की ऑनलाईन प्रोसेस कशी असेल.
11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जी असेल त्याचे प्रामुख्याने 4 टप्पे आहेत. त्यातला पहिला टप्पा असेल ऑनलाईन नोंदणी, दुसरा टप्पा असेल माहिती फॉर्म आणि कागदपत्रे अपलोड करणे, तिसरा टप्पा असेल कॉलेज पर्याय निवडणे आणि चौथा टप्पा असेल कट ऑफ आणि प्रवेश यादी. आता आपण एक एक टप्पा पाहूयात. जो पहिला टप्पा असेल तो असेल ऑनलाईन नोंदणी. त्यामध्ये संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट, ज्यावेळेस ही वेबसाईट चालू होईल त्यावेळेस तुम्हाला आपला जो ग्रुप आहे आणि जे आपली कम्युनिटी असेल व्हॉट्सअपची त्या ठिकाणी मी तुम्हाला ही वेबसाईट पाठवेल. त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. या ठिकाणी जो तुमचा ईमेल ID असेल तो ऑप्शनल असेल, परंतु जर तुमच्याकडे ईमेल ID असेल तर त्या ठिकाणी नक्की टाका. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे जो पासवर्ड तुम्ही त्या ठिकाणी टाकणार आहात तो पासवर्ड हा सोपा टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळेस लॉग इन करताना हा पासवर्ड लक्षात राहील. हा असेल आपला पहिला टप्पा. त्यानंतर जो दुसरा टप्पा असेल तो असेल माहिती फॉर्म आणि कागदपत्र अपलोड करणे. ही जी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे त्यामध्ये फॉर्म भरताना त्यामध्ये पार्ट 1 आणि पार्ट 2 असे दोन भाग केलेत. पार्ट 1 मध्ये आपल्याला आपण पहिल्या टप्प्यामध्ये जो युजर ID आणि पासवर्ड तयार केलेला आहे त्याचा वापर करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे वेबसाईटला. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी जी तुम्हाला वैयक्तिक आणि शैक्षणिक माहिती विचारलेली आहे ती माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. तुम्ही जी वैयक्तिक आणि शैक्षणिक माहिती त्या ठिकाणी भरताल तेच डॉक्युमेंट तुम्हाला खाली स्कॅन करून अपलोड करायचे. एक्झाम्पलमध्ये मार्कशीट असेल, आधार कार्ड असेल, जात प्रमाणपत्र असेल आणि डोमासाईल हे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे. जर तुम्ही ओपनमध्ये असताल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र किंवा डोमासाईलची गरज नाही आहे, परंतु जर तुम्ही कास्टमध्ये असताल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे आणि जर तुम्हाला डोमासाईल लागू असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. त्याचबरोबर अजूनही या ठिकाणी खाली काही ऑप्शन्स असतात, जसं की तुम्ही स्पोर्ट्स पर्सन असताल किंवा तुमचे पॅरेंट्स जे असतील ते एक्स आर्मी पर्सन असतील, असे काही खाली पर्याय असतात. त्या ऑप्शनमध्ये किंवा त्या कोट्यामधून जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र ते डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतील आणि जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील तेच ऑप्शनवरती सिलेक्ट करा. एकदा का तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केले, माहिती भरली आणि सबमिट केलं की खाली तुम्हाला एक ऑप्शन असेल, त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला खाली पर्याय दिले असतील. तुमच्या जवळचं जे व्हेरिफिकेशन सेंटर असेल ते सेंटर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जे व्हेरिफिकेशन सेंटर तुम्ही सिलेक्ट केलं आहे त्या सेंटरला जाऊन तुम्हाला जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट्स दाखवायचे आहेत. दाखवल्यानंतर त्या ठिकाणी जे शिक्षक असतील ते तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून घेतील. त्यामुळं या ठिकाणी जी माहिती भरताय ती काळजीपूर्वक भरा आणि ते डॉक्युमेंट्स तुमच्याकडं असले पाहिजेत. हा असेल आपला टप्पा दुसरा. यानंतर जो आपला तिसरा टप्पा असेल तो असेल कॉलेज पर्याय निवड. यामध्ये आपल्याला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहेत ते कॉलेज निवडायचे आहेत. आपण या ठिकाणी 10 कॉलेजचे प्रेफरन्स देऊ शकतो. हा जो आपला पार्ट सेकंड असेल प्रेफरन्सचा, यामध्ये तुम्हाला कॉलेजचे नाव, त्या कॉलेजमध्ये कोणकोणते विषय आहेत, त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी किती फी लागेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. परंतु हे प्रेफरन्स निवडताना जो पहिला प्रेफरन्स असेल तो फार काळजीपूर्वक निवडायचा आहे, कारण पहिला प्रेफरन्स जो तुम्ही निवडणार आहात, एकदा का तुम्ही पहिला प्रेफरन्स निवडला आणि ज्यावेळेस तुमची प्रवेश यादी जाहीर होईल, प्रवेश यादीमध्ये तुमचा पहिला प्रेफरन्स निवडलेल्या कॉलेजमध्ये जर तुमचा नंबर लागला तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घेणं हे कंपल्सरी असतं. तुमचा पहिला जो ऑप्शन असेल तो लॉक होतो. त्यामुळे पहिला प्रेफरन्स फार काळजीपूर्वक भरायचा आहे. आता हा असेल आपला टप्पा तिसरा, ज्यामध्ये आपण कॉलेजचे प्रेफरन्स देणार आहोत, ज्या कॉलेजला आपल्याला ॲडमिशन घ्यायचे तो. त्यानंतर शेवटचा टप्पा असेल चौथा टप्पा. यामध्ये प्रवेश यादीमध्ये किंवा प्रवेश यादी जाहीर होईल आणि जर प्रवेश यादीमध्ये आपलं नाव असेल तर आपण त्याचं ऑनलाईन कन्फर्मेशन करायचं आहे आणि त्या शाळेमध्ये जाऊन ॲडमिशन पूर्ण करायचं आहे. जर आपलं पहिल्या यादीमध्ये नाव नसेल तर ज्यावेळेस दुसरा राऊंड होईल त्या ठिकाणी परत आपण कॉलेजचे पर्याय निवडू शकतो. जे पर्याय निवडलेले आहेत त्यामध्ये चेंजही आपल्याला करता येतो. अशा प्रकारे आपण दुसऱ्या राऊंडमध्ये सहभागी होऊ शकतो. जर दुसऱ्या राऊंडमध्ये आपला नंबर लागला नाही तर आपण तिसऱ्या राऊंडमध्ये पण सहभागी होऊ शकतो. तिसऱ्यामध्ये लागला नाही तर चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा आपण सहभागी होऊ शकतो. ज्यावेळेस ऑनलाईन प्रोसेस ॲक्च्युअल चालू होईल, याचं टाइमटेबल येईल, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक फॉर्म तुम्हाला भरून दाखवेल आणि जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होत नाही तोपर्यंत मी तुमच्याबरोबर असेल. प्रत्येक जे अपडेट्स येतील त्याचे व्हिडिओसुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करत राहील. त्यामुळं जे मी सांगितलेलं आहे, व्हॉट्सअपची कम्युनिटी आणि फेसबुकचा ग्रुप नक्की जॉईन करून ठेवा आणि तुमच्या जर काही समस्या असतील तर कमेंटमध्ये लिहा. जो नेक्स्ट आपला व्हिडिओ असेल त्यामध्ये याची नक्की उत्तरं मी तुम्हाला देईल.